नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था, आश्रमशाळा, विना अनुदानित शाळा आणि इतर महत्त्वाच्या पदांच्या जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. सरकार मान्य पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. सामकी माता विद्या विकास मंडळ गडचिरोलीद्वारा संचालित स्वर्गीय सुरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा व स्वर्गीय सुधाकरराव नाईक विजा भज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रेखेगाव, अनंतपूर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली येथे एक शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. दोन अपील निकाल मंत्री महोदय, इतर मागास बहुजन कल्याण, महाराष्ट्र शासन, दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तीन मंत्रालय इतर मागास बहुजन कल्याण यांचे पत्र क्रमांक आहे, पत्र क्रमांक दिला आहे, दिनांक आहे आठ सॉरी चौदा दहा दोन हजार चोवीस. त्यानंतर चार नंबर माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण गडचिरोली यांचे पत्र क्रमांक दिला आहे, दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. पदभरती मंजुरी. अनुक्रमांक एक विभाग माध्यमिक विभाग, पदाचे नाव, पदसंख्या माध्यमिक शिक्षण सेवक, शिक्षण सेवकाची जागा आहे माध्यमिककरिता एक जागा. शैक्षणिक अर्हता B S C B Ed एक जागा. प्रवर्ग अनुसूचित जमाती तीन. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन विभाग उच्च माध्यमिक विभाग, पदाचे नाव, पदसंख्या उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, एकूण तीन जागा. शैक्षणिक अर्हता M S C B Ed वनस्पतीशास्त्र किंवा प्राणीशास्त्र एक जागा, रसायनशास्त्र एक जागा, भौतिकशास्त्र एक जागा. तर या ठिकाणी दिलेल्या विषयामध्ये एम एस सी बॉटनी किंवा M S C zoology, M S C chemistry आणि एम एस सी फिजिक्स या तीन जागा उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाकरिता आहे. प्रवर्ग दिला आहे आधुग एक, विजा एक, विमाप्र एक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक जागा, विजा विमुक्त जाती एक, विशेष मागास प्रवर्गासाठी एक. सूचना: दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज शैक्षणिक कागदपत्राच्या छायांकित सॉरी साक्षांकित प्रतीसह संस्थेच्या नावाचे पाचशे रुपयांच्या डी डीसह पाठवावे. ते न जमल्यास चोवीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देखील मूळ दस्तावेजासह सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत हजर राहण्याची संधी देण्यात येईल. स्थळ स्वर्गीय सूरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा, रेखेगाव, अनंतपूर. प्राचार्य स्वर्गीय सुधाकरराव नाईक विजा भज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रेखेगाव, अनंतपूर. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक आहे nine four zero triple four six eight two five. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सामकी माता विद्या विकास मंडळ, Gadchiroli. Mobile number nine four double two one five three double eight two. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला, अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित ग्रामविकास विद्यालय, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला या विद्यालयातील खालील रिक्त पद भरणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षक सेवक म्हणजे शिक्षण सेवकाचे पद आहे. पदसंख्या एक जागा. विषय विज्ञान. मानधन अठरा हजार रुपये मानधन आहे दर महिन्याला. माध्यम मराठी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस सी विज्ञान, बी एड. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. नियुक्ती वर्ग व अनुदान वर्ग नववी दहावी अनुदानित. सूचना इन्फॉर्मेशन: इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार रोजी सकाळी अकरा ते तीन या वेळेत किंवा अकरा वाजेपासून तीन वाजेपर्यंत ग्रामविकास विद्यालय, बाभुळगाव जहा, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, ग्रामविकास विद्यालय, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला, अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित. मित्रांनो, ही अल्पसंख्याक संस्था आहे ग्रामविकास विद्यालय बाभुळगाव. विद्यालयाचे नाव आहे ग्रामविकास विद्यालय बाभुळगाव, जहा, तालुका जिल्हा अकोला. या विद्यालयातील खालील रिक्त पद भरणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक किंवा शिक्षक सेवक. पदसंख्या एक जागा. विषय सर्व विषय. मानधन सोळा हजार रुपये मानधन प्रतिमाह किंवा दर महिन्याला मिळणार आहे. माध्यम मराठी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed oblique D T Ed T E T oblique C T E T. तर या ठिकाणी पहा, बारावी, डी एड, किंवा डी टी एड, त्याचबरोबर T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. महत्त्वाची सूचना, वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. नियुक्ती वर्ग व अनुदान वर्ग पाचवा अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत ग्रामविकास विद्यालय बाभुळगाव सॉरी बाभुळगाव जहा तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव शाळा समिती ग्रामविकास विद्यालय बाभुळगाव जहा तालुका जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक चार पाहिजेत. ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ पातूर नंदापूर तालुका जिल्हा अकोला अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित सरस्वती प्राथमिक मराठी शाळा बाभुळगाव जहा तालुका जिल्हा अकोला या प्राथमिक विनाअनुदानित शाळेतील खालील रिक्त पद सॉरी पदे भरणे आहे. मित्रांनो, ही प्राथमिक शाळा विनाअनुदानित शाळा आहे. शाळेचे नाव आहे सरस्वती प्राथमिक मराठी शाळा बाभुळगाव जहा तालुका जिल्हा अकोला. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. या ठिकाणी सहाय्यक शिक्षकाचे पद रिक्त आहे. पदसंख्या एकूण चार जागा. सहाय्यक शिक्षकाच्या या ठिकाणी चार जागा आहेत. नियुक्ती वर्ग वर्ग पहिली ते चौथीकरिता, पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. या पहिली ते चौथ्या वर्गापर्यंत सहाय्यक शिक्षकाची नियुक्ती करण्यात येत आहे. माध्यम मराठी, सेमी इंग्लिश. विषय सर्व विषय. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed, D T Ed, T E T oblique C T E T. म्हणजे या ठिकाणी बारावी डी एड किंवा बारावी डी टी एड, त्याचबरोबर T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सूचना इन्फॉर्मेशन, विज्ञान विषयासह एच एस सी व अनुभवी उमेदवारास प्राधान्य. पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत ग्राम विकास विद्यालय बाभुळगाव जहा तालुका जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ पातूर नंदापूर तालुका जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक पाच, विवेकशील मित्रपरिवार institution, Saint Paul junior college. कॉलेजचे नाव आहे Saint Paul junior college. Address Hudkeshwar road, Nagpur double four double zero three four. Wanted पाहिजेत क्वालिफाईड अँड एक्सपिरियन्स टीचर्स, गुणवत्ताधारक आणि अनुभवी शिक्षक पाहिजेत. सब्जेक्ट क्वालिफिकेशन सॅलरी. विषय कम्प्युटर सायन्स.
कॉम्प्युटर सायन्स या विषयाची जागा आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M C A comma B computer science किंवा comma M S C computer science. Salary, वेतन ट्वेंटी थाउजंड पर मंथ, वीस हजार रुपये दर महिन्याला मानधन या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligible candidate submit photocopies resume, Aadhaar card, PAN card, degree marksheets and photograph. Two candidate experience certificate. Application submission date, अर्ज सादर करण्याची तारीख आहे eleven to fifteenth December two thousand twenty four. अकरा डिसेंबरपासून पंधरा डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करू शकता. वेळ दिली आहे time eleven A M to four P M, सकाळी अकरा वाजेपासून चार वाजेपर्यंत. जाहिरात क्रमांक सहा पाहिजेत. सर्च आरोग्य सेवा व संशोधन संस्था, गडचिरोली. एक ऑफिस सेक्रेटरी. पात्रता पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री, किमान दहा वर्षाचा ऑफिस कामाचा अनुभव, मराठी व इंग्लिशमध्ये पत्रव्यवहार क्षमता आणि चांगले I T कौशल्य. तर पहा, एक क्रमांकाची जागा आहे ऑफिस सेक्रेटरी या पदासाठी. त्यानंतर आहे फायलिंग व कागदचे व्यवस्था. वेतन आहे या पदासाठी पस्तीस हजार रुपयेपर्यंत प्लस निवास व्यवस्था. म्हणजेच या ठिकाणी कामाचा अनुभव पहा, मराठी व इंग्लिशमध्ये पत्रव्यवहार क्षमता आणि चांगले I T कौशल्य, फायलिंग व कागदचे व्यवस्था, वेतन आहे पस्तीस हजारपर्यंत प्लस निवास व्यवस्था. दोन स्टाफ नर्स. पात्रता आहे A N M oblique G N M oblique B S C nursing, किमान दोन वर्षाचा अनुभव, वेतन शिक्षण व अनुभवानुसार. तर या ठिकाणी स्टाफ नर्स या पदाची जागा आहे अनुक्रमांक दोनमध्ये. पात्रता आहे ए एन एम असेल तरी चालेल, जी एन एम असेल तरी चालेल किंवा हे दोन्ही नसेल तर बी एस सी नर्सिंग केलेलं असेल तरी चालेल. किमान दोन वर्षाचा अनुभव, वेतन शिक्षण व अनुभवानुसार. तीन नंबर नर्सिंग अधीक्षक किंवा नर्सिंग ट्युटरसाठी संधी. पात्रता आहे एम एस सी किंवा B S C nursing plus पाच वर्षाचा अनुभव व जी एन एम प्लस पंधरा वर्षाचा अनुभव. वेतन शिक्षण व अनुभवानुसार. वेतन मिळणार आहे या ठिकाणी चाळीस हजार ते सत्तर हजारपर्यंत दर महिन्याला. अर्ज करण्यासाठी तुमचा सी व्ही या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. या जी दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवा किंवा पत्त्यावर पाठवा. पत्ता आहे अर्ज करण्यासाठी पाठवण्यासाठी सर्च ॲट शोधग्राम, पोस्ट चातगाव, तालुका धानोरा, डिस्ट्रिक्ट गडचिरोली, महाराष्ट्र.
Pin code आहे double four two six zero six. अधिक माहितीसाठी या दिलेल्या वेबसाईटला भेट द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण सहा जाहिराती पाहिलेल्या आहेत. या सहाही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.